भगवान
बाबा
हनुमान
जी को प्रणाम। महान त्यागी बाबा
जुमदेव जी को प्रणाम।
परमात्मा।
नमस्कार, नमस्कार, नमस्कार। प्रथम प्रणाम माझा तुम्हा भगवंता. प्रथम प्रणाम माझा तुम्हा भगवंता. दूर केली बापा या मानवाची चिंता. म्हणून तुला स्मरतो. तोच बापा करता आणि करविता, तोच बापा करता आणि करविता, सर्व सेवकाचे बापा तू करता, म्हणून तुला स्मरतो. हवारूपी बापा तुम्हीच भगवंत, हवारूपी बापा तुम्हीच भगवंत हो. मानवाला बापा कळेना तुझा अंत. तुला पाहण्यासाठी बापा थकले सर्व साधू आणि संत. आणि म्हणून एक छोटंसं परमेश्वराला वंदन करतो. बाबा, मी आपल्या गावावरून निघालो, तुम्हाला हात बेडून काढलं, परंतु चार तत्व तीन शब्द आणि पाच नियम घेऊन या ठिकाणी आलो. आणि चार तत्व तीन शब्द पाच नियम मी आपल्या गावाला सुद्धा घेऊन जाणार आलो. आणि म्हणून बघा, मी माझ्या भोळ्या भोळ्या तत्व शब्दाने त्या नियमातून परमेश्वराला वंदन काय म्हणतो. हाती घेऊन घेऊन पूजेचे
ताट.
हाती घेऊन घेऊन पूजेचे ताट, हाती घेऊन घेऊन फुलाचे हार, माझ्या बाबाचे वंदन करीतो या, वंदन करीतो. हो मिळविला, सम केले हो बाबाने तत्व हो, आणि निष्काम कर्तव्याने आणले भाऊ प्रकाशाला. निष्काम कर्तव्याने आणले भाऊ प्रकाशाला. सम केले हो बाबानं तत्व हो मिळविला आणि निष्काम कर्तव्याने आणले भाऊ प्रकाशाला. तत्व शब्दाचे नियम दिले व पाच, बाबांनी पाच नियम दिले. तत्व शब्दाचे नियम दिले व पाच, माझ्या बाबाचे आम्ही वंदन करीतो, माझ्या बाबाचे आम्ही वंदन. हाती घेऊन घेऊन पूजेचे ताट, हाती घेऊन घेऊन फुलाचे हार, माझ्या बाबाचे आम्ही वंदन करीतो या, माझ्या बाबाचे आम्ही वंदन करीतो या. स्वतःसाठी आशीर्वाद पोटासाठी आशीर्वाद सुखात मार्गावरी आला आणि मिळाली समाधानी सर्व सुख. विसरू नका हो कोणते बाबाचे लाड, विसरू नका हो माझ्या बाबाचे आम्ही पूजापाठ झाली, पूजापाठ झाली, परंतु घरची पूजा राहिली पोटापाण्याची. आणि म्हणून आमचे लक्ष्मण भाऊ भेटले उमरेडला. आणि लक्ष्मण भाऊ भेटल्याच्या नंतर म्हणते, दादा, आमच्या मोहाडीमध्ये शोक संमेलन आहे, म्हणून म्हणे तुम्ही पती पत्नी मिळून या. काय म्हणे? पती पत्नी मिळून या. मी म्हणे होकार दिला आणि मी माझ्या पत्नीला सांगितलं, मी माझ्या पत्नीला आवाज देऊन पाहतो. म्हणून काय म्हणतो मी बघा.
आणि कशा
काय मारले?
हा?
लक्ष्मण भाऊ भेटले या मोहाळीचे आणि म्हणे, दादा म्हणे, आमच्या गावामध्ये सेवक संमेलन घेतलं आहे आणि म्हणून सेवक संमेलनाला मिळून या.
हो ना.
म्हणून म्हणतो मी का आपण दोघंही सेवक संमेलनाला जाऊ.
हो ना. तर मी का म्हणते, शेवट गेला तर बरं होईल का हो?
हा.
काही आपल्या पोटा पाण्याचं पाहावं लागेल.
काहून?
का तर?
अरे चाल म्हणतो मी, आपण गेलो पाहिजे दोघंही.
नाही हो.
चाल म्हणतो बा.
नाही नाही.
आणि म्हणून मी माझ्या पत्नीला समजवतो बघा, कारण आपण दोघंही जर गेलो त्या सेवक संमेलनमध्ये तर आपल्याला दोघांनाही भगवंताचं कार्य पाहायला मिळेल, आपल्याला सुख समाधान मिळेल. म्हणून मी काय म्हणतो, बघ, तू माझी जीवन साथी, माझं जीवन तुझ्या हाती. ऐकलं का? तू माझी जीवन संगिनी आहे. पती पत्नीवर हा प्रेमाचा जोडा आहे. तू मला साथ दे, मी तुला साथ देतो. असंच ते मानते की बाबा जुमदेवजींनी आई वाराणसी आईला साथ दिला. म्हणून मी काय म्हणतो, तू माझी जीवन साथी, माझं जीवन तुझ्या हाती, तू आल्याशिवाय राहू नको, तू आल्याशिवाय राहू नको, तू आल्याशिवाय राहू नको, तू आल्याशिवाय राहू नको. तू माझी जीवन साथी, माझं जीवन तुझ्या हाती, तू माझी जीवन साथी, माझं जीवन तुझ्या हाती, तू आल्याशिवाय राहू नको, तू आल्याशिवाय राहू नको, तू आल्याशिवाय राहू नको. म्हणून म्हणतो तुला चाल, आपल्या गावाचा कार्यकाल पाहायला मिळणार आहे. बाबांनी बाबांना साथ दिला वाराणसी आई. महान त्यागी बाबा जुमदेवजीला वाराणसी आईला जर साथ दिला नसता तर महान त्यागी बाबा जुमदेवजी येथपर्यंत पोहोचले नसते. म्हणून मी काय म्हणतो, आईच्या डोक्यावरचा पदर कधी खाली पडला का म्हणतो? मग तू कशी पदर घेतला नाही? म्हणून मी काय म्हणतो, हात ग सोडणारी पदर गे डोक्यावरी, हात ग सोडणारी पदर.
माहित आहे का? ऐकलं? सेवक संमेलन बाबाच्या कुठं आहे? मोहाळीमध्ये आहे. सेवक संमेलन आहे मोहाळीमध्ये, मोहाळीमध्ये. सेवक संमेलन आहे मोहाळीमध्ये, मोहाळीमध्ये. अहो दोघेही जाऊ आपण कार्यामध्ये, हो कार्यामध्ये. ओ दोघाही जाऊ आपण कार्यामध्ये, हो कार्यामध्ये. सेवक संमेलन आहे मोवाळीमध्ये, मोवाळीमध्ये. दोघंही जाऊ आपण कार्यामध्ये, कार्यामध्ये. आणि कोशी नाही म्हणते का? प्रपंचाच्या रथाचे दोन चाक आहे, पती आणि पत्नी. दोघाही जर मिळून गेलो तर आपल्याला परिवर्तन होईल, आपल्या मुलाबाळाला साथ मिळेल आणि परमेश्वराची कृपा आपल्या परिवारावर येईल. म्हणून तू करू नको सोंग, आता जाऊ नको डोंगर. करू नको सोंग आणि जाऊ नको डोंगर. आणि बाजारी जाण्याची गरज आहे. ओ बाजारी जाण्याची गरज. आता गा सोनारी मी काय म्हणतो तर? अरे पत्नीला पतीची आहे शोभा. आता चालशील ना? जायचं आपण, सर्व परिवार घेऊन जायचं आणि बाबाच्या मार्गाचा रूपरेषा माझी. बाबांनी एवढी भक्ती केली आणि या भक्तीमधून एक शक्ती मिळवून सगळ्यांनी परमेश्वराची प्राप्ती केली. महान त्यागी बाबा जुमदेवजी हवालदार झाले, पण बाबाला परमेश्वराने येऊन दिला नाही. आणि म्हणून सगळ्यांनी म्हणते की बाबा जुमदेवजीला त्या सेवकीनबाईच्या गालात जेव्हा मांस खाण्याची क्रिया सुरू होती, त्यावेळेस महान त्यागी बाबा जुमदेवजी हैरास्त झाले. 42 दिवस हवन कार्य केलं. 42 दिवसामध्ये दिवसाच्या हवनामध्ये कितीतरी देवाने आपला परिचय दिला आणि परिचय देऊन शेवटी एक भगवंताला.